नमस्कार, मी वैभव जैन, आपण पाहताय Lokasha tv. आपण आलो आहोत जाणता राजा मित्रमंडळ पूनम गल्ली या ठिकाणी. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर करण्यात आला आहे मंडळाकडून. आपण मंडळाच्या काही पदाधिकारी आहेत, मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी अ, कशा पद्धतीचा देखावा आणि अ, काय त्यांना यात वाटतं. हे देखावा आपण कसा अ, सादर के- म्हणजे कसा केला आहे आणि किती वर्षापासून आपली या- हा देखावा करण्याची परंपरा आहे, आपण काय सांगाल?
सर, आमचं मंडळ साधारणतः बघायला गेलं तेहतीस वर्ष जुनं आहे आणि आमच्या मंडळांमध्ये आमच्या गल्लीचा आम्हाला फार सपोर्ट असतो व हे जेवढं धार्मिक करता येईल, लोक धार्मिक वातावरण असल्यामुळे लोकांना धार्मिक देखावे दाखवण्याची परंपरा आमच्या मंडळाची आहे. गेल्या वर्षी आम्ही राम मंदिर अयोध्येचा देखावा केला होता व ह्या वर्षी आम्ही श्री स्वामी समर्थ अक्कलकोट यांचा देखावा केला. आणि सर, या विशेष देखाव्याचं म्हणजे हा सर्व इको फ्रेंडली व बीडमधील सर्व म्हणजे बाहेरचा असा आपण याच्यात एकही इव्हेंटवाला लावलेला नाही, एकही वस्तू किरायची नाही, सगळं हे आमच्या मंडळाच्या सहकार्यांनी मिळून केलेलं आहे. हे आमच्या मंडळाचे समजा चार स्तंभासारखे हे चार माणसं आहेत, मनोज मनोज सपकाळ, शुभम मोळेकर, अशोक चेके, प्रवीण सुरवसे, हे सगळे ह्यांच्या डोक्याची कल्पना आहे व सगळ्या बाकीच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यांना फक्त सहकार्य केलेलं आहे. याच्यात आपण कुठल्याही प्रकारचं हे इव्हेंटवाल्यांचा सहभाग नाही, कुठल्याही बाहेरच्या इंजिनियरचा सहभाग नाही आहे किंवा कुठल्याही म्हणजे असं काहीच किरायाने आणलेलं नाही आपण.
धन्यवाद. अ, भैया, किती दिवस लागले हा देखावा तुम्हाला सादर करायला आणि अ, ह्याला बाहेरचे तुम्ही कलाकार बोलवले होते का मंडळाचे तुमचे स्वतःचे अ, म्हणजे कार्यकर्त्यांनी हे केलंय काय?
आम्ही हे स्वतः केलेलं आहे. जवळपास एक महिना होत झाला आहे. आम्ही हाताने काम करतो रात्रंदिवस. आम्ही पूर्ण चौघाजणांनी आम्ही हा ढाचा उभा केलेला आहे, पूर्ण मंदिर, ते पायऱ्या वगैरे सगळं आम्ही एक महिन्यापासून काम करीत आहेत.
धन्यवाद. अतिशय सुंदर असा देखावा अक्कलकोट श्री श्री स्वामी समर्थ महाराजांचा केलेला आहे. अ, साक्षात श्री स्वामी स्वामी समर्थ मंदिरात गेल्याची प्रचिती या ठिकाणी आल्यावर अ, आल्याशिवाय राहत नाही. हा देखावा या ठिकाणी जो सादर केला आहे तुम्ही, म्हणजे तुम्हाला असं का वाटलं की आपण अ, श्री स्वामी समर्थ महाराजांचा देखावाच या ठिकाणी केला पाहिजे, म्हणजे काय उद्देश काय आहे?
उद्देश असा आहे की आजकालचे तरुण जे युवा मंडळ आहेत ते पूर्ण म्हणजे शेवटच्या दिवशी डी जे डॉल्बी लावून लोकांना कर्कश आवाज असा की काही डी जेनी लोकांना अटॅक येऊन म्हणजे काही अशा गंभीर घटना घडलेल्या आहेत. अशा घटना घडूस तर आणि त्या दिवशी पुन्हा मंडळातले पदाधिकारी पण व्यसन करून, व्यसनाच्या आहारी करून जाऊन काहीतरी व्यर्थ असा अनर्थ घडतो. त्यासाठी आपलं काहीतरी एक तरुण पिढीला एक आदर्श काहीतरी आपलं एक धार्मिक आपलं एक महाराष्ट्राचं काहीतरी आपलं एक धार्मिक असं देखावा अक्कलकोटला सगळे आज महाराष्ट्रातले जनता लोक जाऊ शकत नाहीत, कारण ते आडमार्गे असल्यामुळं जाऊ शकत नाहीत. एक आपलं आपल्या बीड या ठिकाणी मराठवाड्यातले लोक तर शक्यच नाही तिकडे सर्व जाणं, त्यामुळं एक हुबेहूब असं अक्कलकोट आम्ही इथं छत्रपती जाणता राजा गणेश मित्र मंडळातर्फे उभा केलेला आहे.